आणि त्याचा हा आहे त्याचा हा अरे यार एक प्रकारे अशा पद्धतीने अंतर्गत समोर मांडलेला आहे मोबाईल शेअर दाखविषय मोबाईल शेअर करते आणि त्याच्या दृष्ट्या संदर्भातला सगळ्यांनी सूचित केलेला आहे की मानुषकीला काळीमा फास्टर भेटला आहे दाराज आम्हाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे आज कोर्टामध्ये देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न बरे बाबा त्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही तुम्ही असा म्हटला तमुक असा म्हटला असं काही मला विचारू नका मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो मी सकाळी सीपीशी बोललो सीपींनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता दाब्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याची चौकशी चालू आहे चौकशी चालू असताना कधी कधी काय होतं उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला हा तिकडं गेला टीव्ही तर सगळ्यांनाच दिसतात वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या ह्या जी विकृत व्यक्ती असते जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता ज्या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून बाबा अमुक अमुक व्यक्ती आमच्या आमच्या राज्यात गेली अमुक व्यक्ती तुमच्या जिल्ह्यात गेली शहरात गेली त्या खरं तर काही थोडंसं तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्याकरता त्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखी स्वताला लो फोन चेक करता होता का पण हेच प्रकरण आहे दादा योग्य कदम योग्य नाही ठीक आहे एक मिनिट मी तुम्हाला एक सांगतो हे प्रत्येक व्यक्ती जे कोणती व्यक्ती चलाव दे चालू सकाळ 10 वाजता का 9 वाजता काय केला प्रत्येकला उत्तर दिला आम्ही बाकी आम्ही म्हटलं की तुम्ही आता भाजप आणि राष्ट्रवादी आम्ही आम्ही काय झालं मोबाईल युकी मुली आम्ही त्यांनी प्रधानमंत्री प्रचार केला भाजप आणि राष्ट्रवादीचा या संदर्भात जर काही तक्रार असेल जे गुंड असतील त्यांच्या नावाविषयी तक्रार दिली तर कोणीच चौकशी करणार सोरेकर पोलिसांना आपला फरार आहे प्रशांत चौकशी चाललेली आहे तुम्ही फक्त तो फरार तो इकडे गेला तिकडे गेला असं जरा दाखवायचं